लखमापूर येथील Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित Sai International School and Junior College, Lakhmapur येथे रंगांची उधळण करत विद्यार्थ्यांनी रंगपंचमी साजरी केली. या प्रसंगी विविध कार्यक्रमांची रेलचेल होती. भारतीय सण, उत्सव, परंपरा यांची ओळख पर्यावरणपूरक दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना करून देण्यासाठी शाळा विविध उपक्रम नेहमी राबवत असते. या उपक्रमांमधील रंगपंचमी हा आजचा उपक्रम. कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे व प्राचार्या रोशनी अहिरे यांनी श्रीकृष्णाच्या प्रतिमेचे पूजन करून विद्यार्थ्यांना रंग लावत कार्यक्रमाची सुरुवात केली. याप्रसंगी बोलताना ॲडव्होकेट अहिरे यांनी रंगपंचमीच्या दिवशी वातावरणात चैतन्याचे वलय कार्यरत होऊन आनंदाचे वलय निर्माण होते. हवेमध्ये उडवलेल्या रंगांच्या माध्यमातून आनंदाच्या प्रवाहांचे प्रक्षेपण होते. यामुळे हा उत्सव सकारात्मक ऊर्जा प्रदान करतो, असे नमूद केले. प्राध्यापक रोशनी अहिरे यांनी रासायनिक रंगांचा वापर टाळून पर्यावरणपूरक रंगांचा वापर करण्याचे आवाहन केले. रंगांची उधळण सुरू झाल्यावर विद्यार्थ्यांच्या उत्साहाने अवघे शैक्षणिक संकुल रंगमय झाले. विद्यार्थ्यांनी रंगांची उधळण करत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी विविध गाण्यांच्या संगीतावर नृत्य करत विद्यार्थी मनसोक्त आनंद घेत होते. पूर्व प्राथमिक विभागासाठी रंगभरण, रंग ओळख आणि माध्यमिक विभागासाठी रस्सीखेच व रंग नृत्य आदी स्पर्धा याप्रसंगी पार पडल्या. शालेय शिक्षक वृंदाने देखील या प्रसंगी रंगपंचमीचा आनंद घेतलाय. रंगांच्या उधळणीसोबतच जीवनात आनंद व चैतन्याची उधळण करण्याचा संदेश देणारा हा उत्सव विद्यार्थ्यांनी जल्लोषात साजरा केला. शालेय सांस्कृतिक विभाग, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.